कधी कधी जेवण करायचा खूप कंटाळा येतो, डाळ नको, भाजी नको, असं असं काहीतरी आपल्याला झटपट होणारी आपण रेसिपी बघत असतो, पण त्यावेळी आपल्याला विचार करावा लागतो काय बनवू काय बनवू. तर अशा वेळी हा मसूर भात तुम्ही बनवू शकता आणि माझ्या या पद्धतीत तुम्ही बनवलात ना, नक्की याची चव अप्रतिम आहे. तर आधी मी एक वाटी ना मसूर घेतलेली, अख्खी मसूर, तर ही चांगली धुवून घेतलेली आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी भिजवलात तरी चालेल, पण मी आता 10 मिनिटासाठी ही अख्खी मसूर भिजत ठेवते. आता आपल्याला एक दुसरं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण अख्खी मसूर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने आपल्याला 2.5 वाटी आपल्याला तांदूळ घ्यायचे. तर तांदूळ हे मी जिरा राईस तांदूळ घेतलेले, रेग्युलर आम्ही घरात जे वापरतो तेच घेतलेले. तर हे तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यात पाणी वगैरे मी नंतर घातलेलं नाही आहे, फक्त धुवून स्वच्छ ठेवून दिलेले आहेत. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्या मसाल्यासाठी मी घेतलेले लसूण, आलं, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठंसुद्धा घेतलेली आहे. ह्याचा आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. आता हा मसाला मी तयार करून घेते. आता मसाला तयार करून घेतलेला आहे, सगळं तांदूळ वगैरे सगळं आपलं झालेलं आहे तयार. आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, तो कुकर चांगला गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं 1 चमच्याभर तूप घालायचं आहे. तुपाने टेस्ट खूप छान येते. तर आता मी तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेलसुद्धा घालायचं आहे. तर 2-3 चमचे मी तेलसुद्धा वापरणार आहे. तर आता तेल वगैरे घालून झाल्यानंतर आपल्याला खडे मसाले घालायचे. तर खडे मसाल्यामध्ये दालचिनी घेतली, तेजपत्ता घेतलेले, लवंग, काळी मिरी, परत शाही जिरा, थोडासा जिरा घेतलेला आहे आणि वेलची घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला ना व्यवस्थित खडा मसाला या तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर खडा मसाला झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालायचा. तर 2-3 कांदे घेतले, ते उभे चिरून घेतलेले आणि हे सुद्धा आपल्याला कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला सोनेरी रंगापर्यंत परतून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही आहे कांदा. तर आता कांदासुद्धा मी परतून घेते. तर आता कांदा झालेला आहे परतून. आता आपण याच्यामध्ये घालायचा आहे बटाटा. तर बटाट्याचे मोठे मोठे असे तुकडे केलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला ह्या कांद्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर बटाटा आता व्यवस्थित मी परतून घेते. तर बटाटा मी अर्धा मिनिट आता परतून घेतलेला. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचाभर हिंग घालायचं आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपल्याला हळदसुद्धा घालायची आहे. तर एक छोटा चमचाभर मी हळद घातलेली आहे आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मगाशी जे मी वाटण तयार करून ठेवलं होतं ते आपल्याला मसाला याच्यात घालून घ्यायचं आहे. तर ह्या मसाल्यामध्येच टेस्ट आहे. तर असा हा मसाला जर तुम्ही केलात ना तर तुमच्या ना मसूर भाताला टेस्ट खूप छान येते. आता हा मसालासुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
हा मसाल्याला चांगला असं तेल सुटला पाहिजे, व्यवस्थित हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता झालेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे मी बघा. मसाला वगैरे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचा आहे. मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. तर तुमच्याकडे बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. तर मी 1 चमचाभर मी हा बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि आपल्याला हा मसाला व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे अख्खी मसूर जी मगाशी मी भिजत ठेवली होती त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ती आपल्याला घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि ही अख्खी मसूर आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता ही अख्खी मसूर मी व्यवस्थित आता परतून घेते. आता ही परतून झालेली आहे. तर आपण झाकण लावून जरा 2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे बारीक गॅसवर. 2 मिनिट झालेले आहेत. आता मी हे झाकण काढून घेते. तर आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण तांदूळ घालून घ्यायचे. तांदूळ मी आधी स्वच्छ धुवून वगैरे ठेवलेले आहे, तर ते सुद्धा मी आता याच्यात घालून घेते. आता तांदूळ घालून झाला तर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यात पाणी घालणार आहे. तर पाणी आपल्याला किती पाहिजे तो तुम्हाला मी अंदाज सांगते. त्याच्यामुळे भात तुमचा ना हा सडसडीत होतो आणि जरासुद्धा असा चिकट वगैरे होणार नाही. तर आता मी मगाशी 2.5 वाटी तांदूळ घेतले होते आणि 1 वाटी मसूर घेतले होते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आपण आता काय करणार, तांदूळ 2.5 वाटी घेतले तर 5 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी त्यासाठी बघा 2 वाटी पाणी टाकलेलं आहे, 3 वाटी हे आहे, 4 वाटी आणि अजून एक 5 वाटी पाणी मी हे घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर अर्धी वाटी पाणी तुम्ही अजून जास्त वापरलं तरी चालेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी थोडेसे काजूसुद्धा घालणार आहे. तर काजू तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मगाशी कांदा परतताना तुम्ही घातला तरी चालेल. मला आता लक्षात आले म्हणून मी आत्ता घातलेले आहेत. तर मी आता थोडेसे काजू घातले आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मिठाचं प्रमाण आपल्यावर असतं की आपण चव बघून आपल्याला कळतं मीठ किती कमी आहे का जास्त आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ वगैरे बघायचं आहे, जर कमी वगैरे असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला काय करायचं, झाकण लावायचं आहे आणि चांगल्या आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर मी हे फास्ट गॅसवरच करते, स्लो वगैरे गॅस केलेला नाही आहे. तर फास्ट गॅसवर मी 3 शिट्ट्या देणार आहे. तर आता बघा, आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता मी कुकरचं झाकण लावून घेते. 3 शिट्ट्या दिल्यात. मस्तपैकी असा हा चमचमीत झटपट असा तयार होणारा मसूर भात आहे. तर आहे की नाही झटपट होणारा हा मसूर भात आणि खायला अप्रतिम आहे. तर नक्की ट्राय करा. तर आता तुम्हाला मी हा भात बघा मोकळा करून सुद्धा दाखवते. सडसडीत असा तयार आहे झटपट असा हा मसूर भात. तर ह्या पद्धतीत हा मसूर भात नक्की ट्राय करा. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. तर बघा ह्या पद्धतीत हा भात मस्त असा लागतो. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता तुम्ही हा भात सकाळच्या घाई गडबडीमध्ये. तर ह्या मसूर भाताचा कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तिखट जास्त प्रमाणात नाही आहे, मीडियम आहे हा भात, त्यामुळे मुलं आवडीने खातात हा भात. आणि अशाच तुम्हाला मी झटपट रेसिपी घेऊन येत जाईल. तर चला, माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.